आज पहाटे झालेल्या जोरदार मुसळधार रात्रभर जवळजवळ रात्री 3 ते 6पर्यंत जोरदार पाणी पाऊस पडल्यामुळं आज कुरनूर धरण परिसरात व आजूबाजूच्या परिसरात जोरदार पाऊस झाल्यामुळे कुरनूर धरणातील पाणी तसेच घोळसगाव ओढ्यातील घोळसगाव, शिरशी आणि शिरोळवाडी येथील सर्व पाणी, धरणातील पाणी येऊन सर्व खालचे बंधारे पूर्ण भरून पूल सर्व वाहतूक सर्व बंद झालेले आहे. शेतकऱ्यांच्या अनेक शेती पाण्याखाली गेलेल्या आहे. सर्व पूल वाहतूक सर्व बंद झालेले आहे. कुरनूर धरणातील सर्व जे पाणी आहे खाली सांगवी, बडजगोळ, निमगाव, बोरी उमरगा खालचं सर्व पूल सर्व पाण्याखाली गेलेलं आहे. सर्व नदीकाठच्या सर्व शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झालेलं आहे. शासनाने त्वरित यांना मदतीसाठी पुढं यावं आणि त्यांना मदतीचे तात्पुरित पंचनामा करून त्यांना मदत द्यावे ही कळकळीची विनंती आहे.